नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर चालली तयारी भावा ना बहिण. आता दाजीला आज अं, कामाला जायचं आहे आज ना. आता सकाळी आलो पोरीला सोडून, काल बुधवार सुट्टी होती, पण आपला काल अं, तालुक्याला अख्खा दिवस गेला, दाजीला काय आराम करता नाही आला. पण तरी बी अं, संध्याकाळी आल्यानंतर मी एक व्हिडिओ बनवून टाकला होता चार दिवसातून. पण चला आज कसं आहे भावा ना बहिण, आज झाली जरा टायमिंग भेटला, म्हणलं जाता जाता कामावर म्हणलं भावा बहिणीला एक व्हिडिओ बनवून टाकलाच पाहिजे. पण आता काय झालंय भावा ना बहिणं, चाललंय हो का आता दाजीचं म्हणजे अं, कालवून टाकलंय बटाट्याचं, तुम्हाला दाखवतो. आता दाजीच्या मोबाईलचा काय झालंय, कॅमेरा झालाय खराब, पुढचा समोरचा कॅमेरा आहे ना खराब झाला झालेला आहे. तर पांढरं पांढरं दिसतं, फोकसमध्ये गेलं ना की पांढरं दिसतं डायरेक्ट. आता कसं आहे, अलीकडं अलीकडं काय झालंय, अं, बायकोची जास्तच तब्येत बिघडली. तब्येत म्हणजे लईच बिघडली, प्रमाणाच्या बाहेर तब्येत बिघडलेली. पण आता इथून मागं असं झालं की भरपूर दवाखाने, तुम्हाला तर काय सांगायची गरजच नाही, प्रत्येक वेळेस मी व्हिडिओमध्ये सांगतच असतो, दवाखाने भरपूर केलेले आहेत. पण आता अं, दोन मिनटं तुमच्याबरोबर बोलतो. पण हो का कालवण टाकलंय मी बटाट्याचं, अजून भाकरी करायच्यात. बटाट्याचं कालवण टाकलेलं आहे, शिजलं बी असतं नाही एखाद्या वेळेस बरं का. बटाट्याला शिजायला काही टाईम नाही लागत. आपली सोपी सोपी कालवण करायची, लय कसं आहे बाजन बाजन आपलं इथं ठेवतो इकडं होय. शिजलं हे काय लगेच शिजलं, बंद केलं तरी चालेल लगेच. तर दोन चार भाकरी करायच्या आहेत आपल्याला अजून. आता पिलूनी काय केलं, नेला डाबा त्यांनी बनवून. आणि आज काय म्हणजे आता बायकोची जास्त तब्येत बिघडल्यामुळं मग दाजीला म्हणजे स्वयंपाक करावा लागणार. तरी बी बायको म्हणलीच, तुमची पूनमताई म्हणलीच तुम्ही कालवण करा, मी एक दोन भाकरी तुम्हाला करून देते. पण काय होतं बाबा ना, पण आपण बी जरा म्हणजे काही गोष्टी समजून घेतल्या ना. आता तिचं तब्येत फारच बिघडली जास्तच, म्हणजे हे तोंड ते ना सुजलेलं आहे. आणि मग कुणाचा आवाज येतोय काय कळणार बाहेर. काय होतं आता तुम्हाला माहिती आहे, दाजीला सगळं स्वयंपाक पाणी सगळं जमतोय, असं काय नाही. तर तुम्हाला कसं आहे कॅमेरा म्हणजे सगळं पांढरं पांढरं दिसतं, एवढं काय तुम्हाला क्लिअर दिसणार नाही भावानं. पण दाजीला समजून घ्या, दाजीचा कसं आहे मोबाईल खराब झालेला आहे, मी आधीच सांगतोय. पण त्यात काय झालंय की आता इथून मागं तुम्हाला माहिती आहे, पुण्याला मागं एक डॉक्टर सांगितलं होता, बऱ्याच म्हणजे आपलं व्हिडिओ पाहतात ना, म्हणजे जी भाऊ बहीण आहे ती व्हिडिओ पाहत्यात. मग आता बऱ्याच ताईंचा म्हणजे फोन बी येतो किंवा कमेंट बी टाकतात की पूनम ताई म्हणजे कुठं पुण्याला त्या रवी शिंदे म्हणून डॉक्टर आहे ना, त्या दवाखान्यात जावा आणि तिथं म्हणजे चांगलं तुम्हाला फरक बी पडेल. आता इथून मागं ठरवलं बी होतं जायचं त्या ठिकाणी, पण बारामतीला तसाच दवाखाना होता. आता वाटलं की बाबा आपलं बारामती म्हणजे कसं आहे, आता तिथं आपली मेहुणी बी आहे तिथं, आणि तिथं जाण्या येण्याचा जर उशीर झाला काय जर झाला तर तिथं आपली सोय बी लागेल, असं तुमच्या पूनमताईला वाटलं की आपली बहीण आहे तिथं. मग आपण जर गेलो आपल्याला उशीर झाला, आता इथं कसं आहे पोरी शाळेत जात्यात, आता मी इथं असतो नसतो कामाला जावं लागतंय रोज, हां, त्याच्यामुळं एकदा गेली तिथं, पण तिथं जास्तच तिला त्रास व्हायला लागला, म्हणजे जास्त तकलीफ झाली त्या दवाखान्यात गेल्यानंतर. म्हणून काय परत त्या दवाखान्यात काय म्हणजे गेली नाही परत. परत ते जेव्हा आपण इथं तालुक्याला ट्रीटमेंट घेतलं, बरेच पैसे इथं तालुक्यात बी घातले. आणि मग काय होतं गोळ्याने तुम्हाला तर माहिती आहे की किडण्या खराब होत्यात जास्त लय गोळ्या खाऊन, आणि त्याच्यात फरक बी पडला पाहिजे ना. आता त्याच्यात दुसरं काय होतं की असं जर जास्त जास्त लई त्रास व्हायला लागला तर आपला फॅमिली डॉक्टर येऊन सलाईन गोळ्या गोळ्या तर खातच नाही, कोणत्या कोणत्या गोळ्या तरी कोणत्या कोणत्या खायच्या हे विषय ना, हं म्हणून मग गोळ्या बी बंद केल्या खायच्या. आणि मग ती काय होतं की ही दुखायचं जास्त तकलीफ म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. आता त्यात दाजीचं म्हणजे मन बी नाही लागत कामाला जायचं, की आपलं बाबा आपण कामाला जायचो घरी, इथं आपली बायको आजारी, हां दिवसभर इथं कसं आहे कोणी नसतं घरी, पोरी जात्यात तिन्ही बी शाळेत निघून, हां आणि बायको एकटीच घरी असती. बरं आता झोपून तरी तिला काय झोपूशी वाटतंय का, हातोरणावर पडून दिवसभर तिला काय बसूशी वाटतंय का, नाहीच ना. हां आणि बाहेर इथं कसं आहे बा दिवसभर उद्योगाला कामधंद्याला लोक जातात, कोणी नसतं इथं बाहेर. आपले आई वडील असतात इथं, आपले म्हणजे भाऊ बी असतो इथं, वहिनी असतात, कोणी बी आपले हे आहे तर हे असतात सारखी इकडून तिकडून इकडून तिकडून असतात घरी. पण काय होतं की भावांना पण इथं आता उन्हाळ्याचा दिवस लागला करमत नाही काय घरी. आता दाजी कसं आहे आता रेग्युलर धरलं दाजीने काम, त्याच्यामुळं दाजीचा तिकडे कसा दिवस जातो कामात काय दाजीला कळत नाही. पण काय होतं की मग मन नाही लागत तिकडे कामात. आणि हे बी काय तिथं दुखणं म्हणजे हे बऱ्याच दिवसाचं आहे. मला तर मी तर बऱ्याच वेळा मी सांगितलंय की आपलं हे बिझनेस आहे ना, हे शिलाई मशीनचा, ह्यो डायरेक्ट बंद करायचा. आपल्याला त्रास होतोय म्हणला तर मग काय करायचं बिझनेस करून, आपला कुठला तरी दुसरा बिझनेस करायचा. पण आता प्रॉब्लेम असा झाला आहे की एवढ्या खर्च करून मशनी आणलेल्या आहेत दोन तीन, एक मशीन तर वर आहे ठेवलेली पाहिल्या स्टार्टला दाजीने, हा मला वाटतं काय उचल घेऊन का काय उसाव का काहीतरी उचल घेऊन ती मशीन घेतली होती का काहीतरी केलं. मग त्याच्यावर दोन मशनी घेतल्या. मग आता त्या बायकोला वाटतं की त्या मशनी अशाच थापेला लावायच्या का, आपण नाही लावायच्या, पण आपलं एवढं तेवढं थोडंफार शिवलं, लय जास्त जर रातून दिवस जर जर त्याच्यावर जर शिवीत बसलं तर नाही. मागच्या बऱ्याच वेळा तिचं तोंड सुजलेलं आहे, बऱ्याच वेळा. असं नाही जास्त लोड घेतला ना मसनीचा की तिचं तोंड सुजणारच. आणि आता काय झालंय माहिती आहे का, अलीकडं अलीकडे जास्तच त्रास व्हायला लागलाय. म्हणजे चक्कर येते, भूक नाही लागत दिवस दिवसभर, मन नाही लागत जेवणावी, हे असं सारखं ठस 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 करीत जातंय ना. आता पहिलं मी कसं आहे, मी इथं असायचो, मी डेली चोळायचो ही, पण अलीकडं अलीकडं दाजी हमालीच्या कामात गुतला दिवसभर, मी दमतोय मरणाचा, माझं ही मनगट ना मनगट दुखत आहेत, हातपाय दुखत आहेत. हां, मला अवसान नाही राहिला ना चोळायला बी. म्हणून कसं आहे भावानं बहिणं, आता मी लय वेळा सांगत असतो की आपलं कसं आहे, रक्तवाढीच्या गोळ्या खात जा, आपलं रक्त अंगात नाही, रक्त सगळं अंगात कमी झालेलं असणार आहे. हां, पण आता कसं होतं बाबा बहिण, आपण चांगलं दवाखान्या मग आता कोणत्या दवाखान्यात तरी जावं असं अक्कल बंद झालेली. आणि डॉक्टर सांगतात ऑपरेशन करावं लागेल तिचं. मी म्हणतो जरी शिरचोकाप असली ऑपरेशन करावं लागेल, ऑपरेशन करून बी जर ती सक्सेस व्हायला पाहिजे ना, नाहीतर काय होतं पैसे पाणी घालून हां जेवला तारास आहे ना. ऑपरेशन करायचं म्हणलं ना तर त्यो आयुष्याचं बाधच झाला ना माणूस त्यो. त्याला काय कुठलं काय काम करता येणार नाही, कुठं काय नाही काय नाही. आता मणक्यात काय झालेली आहे, मणक्यात शिर दबल्या गेलेली ना, त्याच्यामुळं काय होतंय की बऱ्याच ठिकाणी आता एक साईडचं तिथे हातपाय ही खाली पॅक झालंय, म्हणजे असं हे असं डायरेक्ट पॅक झालंय खाली. मला काय म्हणायचे, जास्त ही वाढाव नाही ना, जास्त जरी वाढलं तर मग पुढं परिणाम काय बी होतात ना. मग आता इथून मागं बारामतीत दवाखाना केला, आपल्या तालुक्यात दवाखाना केला, आता अजून एक ता तालुक्यात अजून एक दवाखाना तिथं जायचं म्हणतो ते काल, पण म्हणलं ते राहून दे दवाखाना, आपलं ते रवी शिंदे डॉक्टर आहे ना ससानी नगरला कुठं काय मागं मागच्या वेळेस एका ताईंची कमेंट बी आली ती, दाजी पूनम ताई या, मी हाय इथं माझ्या शेजारीच इथं. पण आता मी व्हिडिओ खास त्यासाठीच बनवून टाकलाय की आज मी दाजी चाललोय कामाला. आता तो डॉक्टर असतो शनिवारी, एकच दिवस असतो फक्त पुण्याला तिथं त्या दवाखान्यात, त्याचं काय टायमिंग असेल म्हणून आता मला तर हो का उद्या मला व्हिडिओ बनवायला टायमिंग मिळणार नाही, मी आज कामाला जाणार आहे. मी उ केव्हा येणार, उद्या संध्याकाळी येणार. मग आज कोणवार आहे, गुरुवार आहे आज, उद्या शुक्रवार, उद्या निलाव दाजीला तिकडेच दाजी गुतला दिवसभर, उद्या शुक्रवार, उद्या दाजी संध्याकाळी येणार. म्हणून तुमच्या पूनमताला काय म्हणलं, त्या डॉक्टरचं एकदम एक म्हणजे पत्ता पित्ता सगळं ही घे, कॉन्टॅक्ट करून ठेवू. आणि कसं आहे, आपण उद्या शनिवारी पहाटे इथून निघणार. तर आता कसं आहे, आपल्या पुण्या मुंबईचे भरपूर असे भाऊ बहिणी व्हिडिओ पाहत्यात दाजीचं आणि तुमच्या पूनमताईचं पाहत्यात तुम्ही. तर कसं आहे, आम्ही पुण्याला दवाखान्यात जाणार आहे भावानं बहिणी, कारण कसं आहे आता लय ओव्हरलोड झालेलं आहे, जास्त दुखायला लागले, जास्त तकलीफ व्हायला लागलेली आहे.
आणि जर आपण हे लवकरात लवकर नाही बघितलं मग काय आहे? हं? आज लहान लहान लेकरं बाळ येतं, दाजी काय करणार आहे बाबा बहिणो? जास्त जर तकलीफ जर तुमच्या पूनमताईला जर वाढली, दाजी एकटा काय करणार आहे? हं? मग ह्याच्यासाठी आहे ना दाजी शनिवारी सुट्टी टाकणार आहे दाजी, डायरेक्ट कामावून सुट्टी टाकणार आहे डायरेक्ट. पुण्याला तुमच्या पूनमताईला दाजी दवाखान्यात घेऊन जाणार आहे शनिवारी. ती बी आपण म्हणजे हे काय टू व्हीलरवर सोपं नाही राहिलं जायचं. हे आपली स्कूटी आहे ना, पुण्याहून जाऊन येऊन, आणि तुम्हाला माहिती आहे पुण्यात ट्रॅफिक कसलं आहे जबरदस्त, त्याच्यामुळं आपलं गाडी भाड्याने करणार आहे दाजी. आणि आपलं गाडीत आपण टेन्शन नाही ना, गाड्याने बा भाड्याने गाडी केली ना टेन्शन नाही, आपलं इथून लवकर निघालं. पण आता तिथं असा प्रॉब्लेम झालेला आहे की नंबर लागत नाही मला वाटतं तिथं साठ सत्तर नंबर असतात रोज. मग आता ते प्रॉब्लेम असा झाला आहे की बाबा आपला नंबर लागन का नाही, आपण इथून भाड्याने गाडी करून जायचो त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी आपला नंबर लागन का नाही. पण आपण प्रयत्न करणार आहे, आपण जायचं तर तिथं प्रयत्न करणार ना, गेल्याशिवाय आपल्याला कसं कळणार आहे तिथं? हां, आपण जर त्या ठिकाणी गेलो तर आपल्याला कळेल टायमिंग काय आहे काय नाही, तिथं कधी वाजता किती वाजता जायचं, आधी किती नंबर आहे, आधी नंबर लावतेत का घेतेत का, ह्या सगळ्या गोष्टी आधीच चौकशी आपल्याला एकदा त्या ठिकाणी डॉक्टरकडे जावं लागेल, एकदा त्या ठिकाणी आपल्याला ट्रीटमेंट घ्यावं लागणार आहे त्या डॉक्टरकडून. आता भरपूर पेशंट त्या डॉक्टरकडे जातात, एवढे नंबर आहेत म्हणल्यानंतर, आणि भरपूर डॉक्टर पेशंटला तिथं फरक बी पडला आहे. पण आपलं बी पेशंट एकदा तिथं तुमच्या पूनमताईला नेऊ नेणं गरजेचं आहे, त्या डॉक्टरला दाखवणं गरजेचं आहे, बरोबर आहे का नाही? हं? आपण इथंच जर नुसतं जाईन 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 म्हणायचं, जायचंच नाही म्हणल्यावर मग त्याचा काय उपयोग आहे मग? हं? नाही, पण आता दाजीने निश्चय घेतलाय, निर्णय घेतलाय की आपलं शनिवारी तिकडे खाडं पडून द्या कामाचं. पहिलं आपलं तुमच्या पूनमताईला गाडीत टाकतो आणि पुण्याला नेतो दवाखान्यात. जाऊ दे, गेलं तर गेलं पैसे. अहो काय आहे भावानं बहिण, आपण जर नीट आपण व्यवस्थित जर असलो तर आपण परत पैसे कमवू शकतो. जर आपण व्यवस्थित नाही तर पैसे काय ते कमवून, आपले लेकरं बाळं घरात जर आपण व्यवस्थित आहे तर लेकरं बाळांना आपण कमवून घालू शकतो ना. हा, आज बायको घरात पडली दुखण्यानी, दाजीच्या जीवाला बरं वाटतंय का? आज मला कामाला सगळं जाऊशी वाटत नाही, पण आता काय करणार बाबा बहिणू? हा, दाजीचा उद्या पगार होईन, उद्या नाही तर परवा दिवशी पगार होईन दाजीचा. आज खाडं करून जमणार आहे का? आज घरी बसून जमणार आहे का दाजीला? हं? तरी मी तिला मी सांगितलंय, म्हणलं आपला फॅमिली डॉक्टर बोलवू, तुला दोन तीन दिवस बरं लागेल, एखादं सलाईन फिलाईन भरलं तर. पण ते काय झाला प्रॉब्लेम, मागच्या वेळी तिला बरं नाही लागलं, सलाईन भरलं तरी दुखत होतं तिचं. हं?
पण असू दे, आता कसं आहे भावांनो बहिणींनो, दाजी दाजीला म्हणजे आज म्हणजे मला का म्हणजे टेन्शनच आलं जास्त, म्हणजे बुवा कामाला जावा का नाही जावा का नाही जावा का नाही, आणि नाही जाऊन तरी घरी बसून काय करणार इथं. हम्म दाजी दाजीच्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं तर करणार. पण आता काय आहे, आता बा तिला तुमच्या पूनम दाजी शिवाय आधार आहे का? हम्म आपल्या मला तिचा आधार आहे, अहो बायकोचा दाजीला आधार आहे आणि दाजीचा तुमच्या पूनमताईला आधार आहे. मग जर मीच जर इथून पळालो नाही घेऊन तिला दवाखान्यात, तर ती कुठून तिला आता जमत नाही, गाडी प्रवास करायचं म्हणलं तरी जमत नाही सध्याच्याला. आता मागं तुम्हाला माहिती आहे, डायरेक्ट सासरवडीला जायची, डायरेक्ट इथून सव्वाशे दीडशे किलोमीटर अंतर आहे, इथून गाडीवर जायची. पण आज अशी परिस्थिती आहे तिची की आज तालुक्याला जाऊ एकटी जायचं म्हणलं ना गाडीवर तरी जाऊ शकत नाही, इतकं तिचं म्हणजे फरक, तिला गाडी सगळं जायचं म्हणलं ना तरी दुखत आहे तिचं हातपाय सगळं. हम्म दाजीलाच प्रत्येक गोष्टीचं काही काम असलं ना तालुक्याला आता दाजीलाच जावं लागतंय गाडीवर. म्हणूनच आहे ना भावांनो बहिणी, मी पुण्याला येणार आहे, पुण्याला तुमच्या पूनमताईला येऊन दवाखान्यात नेणार आहे. पण मी कशासाठी व्हिडिओ बनवला आहे आता तुम्हाला माहिती आहे, दाजीचं एकदा नाही म्हणलं की चार चार दिवस व्हिडिओ येत नाही, पण आज खास त्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. जर त्या ठिकाणी कुणी असलं ससानगरला जर माहिती तर तिथं आपल्याला नंबर बिंबर म्हणजे कसं आहे आपल्याला अडचण नाही आल्या पाहिजे तिथं गेल्यानंतर, असं मला म्हणायचं आहे. नेमकं नंबर बी लागला पाहिजे असं, नाही तर काय होतंय जाऊन आपण भाडं तर घालणार आणि नंबर लागायचा नाही, परत आठ दिवस वाट बघावं लागणार आपल्या ठिकाणी. आणि त्या डॉक्टरचा दुसरा दवाखाना आहे कुठं दिल्लीला का कुठं पटनाला आहे, इतक्या लांब जाणं आपल्याला सोपं आहे का? आपल्या जवळ कुठे आहे पुन्हा आपण ह्या ठिकाणी जाऊ शकतो ना जिथं जवळ आहे तिथं. बरं इतक्या लांब जाऊन आपला नंबर बी लागला पाहिजे ना त्या ठिकाणी. आज पुण्याला इथं येऊन जर नंबर लागत नाही म्हणलं तिथं जाऊन केव्हा नंबर लागायचा. हं? पण चला कसं आहे भावांनो बहिणींनो, शनिवारी आपल्याला तरी बी जर आलो मी उद्या संध्याकाळी आपल्याला व्हिडिओ जा म्हणजे बनवायला जर जमला तर टाकेन दाजी. आणि आता कसं आहे शनिवारचं तर इथून लवकर भाड्याने गाडी करून जावं लागणार आपल्याला, तर असू द्या जाऊ द्या, मी आता काही जास्त बोलत नाही. चला भावांनो बहिणींनो, आता कसं आहे बायको तर म्हणले मी भाकरी करते, करूच नको म्हणलं, काय नाही तुझ्या जीवाचं बघतो म्हणलं होय. हां चला मग बाय बाय सगळ्यांना.